श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, संकट काही बाहेरून येतात, काही आतून जळत राहतात. कोणाचं आरोग्य बिघडतं तर कोणाचं नशीब थांबतं, कोणाचं मन तुटतं तर कोणाचं काय होतं. पण स्वामी भक्तांनो, यावर एकच मंत्र आहे जो सगळ्या संकटांना मोडतो, सगळ्या समस्यांना संपवतो, सगळ्या अडचणींना दूर सारतो आणि या मंत्राच्या दिव्य शक्तीमुळं संकटांना मागे हटावंच लागतं. एवढी अफाट ताकद असणारा स्वामी समर्थांचा मंत्र आज मी तुम्हाला सांगतोय. अत्यंत कठीण काळ असताना, अत्यंत आणीबाणीचा प्रसंग असताना, भयानक संकट असताना, काय करावे काय नाही अशी परिस्थिती असताना, अशा कठीण वेळी एक चित्तानं स्वामी समर्थ महाराज यांच्यावर पूर्ण श्रद्धा ठेवून, विश्वास ठेवून त्यांच्या या मंत्राचा जप करा आणि चमत्कार खरोखरच तात्काळ बघायला मिळेल. चुटकीसरशी तुमच्या समोरची अडचण म्हणा, संकट म्हणा, दुःख म्हणा, समस्या म्हणा, दूर झाल्याशिवाय राहणार नाही. स्वामी भक्तांनो, संकट म्हणजे फक्त बाहेरचे अडथळे नाहीत, ते भीती, संशय, समस्या आणि थकवा घेऊन मनावर घर करतात. आणि अशावेळी स्वामी महाराज सांगतात, ज्या ठिकाणी संकट आहे तिथं माझं नाव उच्चारलं नाही अजून. म्हणजे ज्याही ठिकाणी संकट असतं त्या ठिकाणी स्वामी महाराजांचं नाव जर उच्चारलं तर संकट नावाची वस्तू किंवा संकट नावाची चीज त्या ठिकाणी थांबत नाही, कारण का स्वामींचा कृपाशीर्वाद त्या भक्ताच्या पाठीशी असतो. संकट नष्ट करणारा असा हा मंत्र आहे, संकटांना दूर पळवणारा असा हा मंत्र आहे. तुम्हाला फक्त हा मंत्र वाचवतच नाही, परंतु तुमच्या आयुष्याला सुरक्षित वाढ देतो, तुम्हाला सुरक्षित ठेवतो असा हा स्वामींचा मंत्र आहे. स्वामी भक्तांनो, या मंत्राचे प्रत्येक अक्षर एक कंपन निर्माण करतं, जे कंपन तुमच्या मनातील, तुमच्या घरातील जी नकारात्मक ऊर्जा आहे त्या ऊर्जेला मोडीत काढतं. स्वामी समर्थांच्या शक्तीने जपलेला हा मंत्र तुमच्या मनातील भीती, आजार, आर्थिक अडचण, वेगवेगळ्या प्रकारच्या समस्या, मनोवैज्ञानिक तणाव, घरातील तणाव, बाहेरील तणाव, वेगवेगळ्या प्रकारच्या अडचणी या सगळ्यावर दैवी उपचार करतो आणि तुम्हाला या अनेक वेगवेगळ्या अडचणीतून, संकटातून, समस्येतून बाहेर काढतो. हा जो मंत्र आहे, ओम श्री स्वामी समर्थाय सर्व संकटमोचनाय नमः, ओम श्री स्वामी समर्थाय सर्व संकटमोचनाय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय सर्व संकटमोचनाय नमः. हा जो स्वामींचा संकटांचा नाश करणारा जो मंत्र आहे, हा मंत्र उच्चारल्याबरोबर तुमच्या सभोवती, तुमच्या आजूबाजूला अदृश्य वर्तुळ तयार होतं आणि ते अदृश्य वर्तुळ तुमच्या संकटांना, तुमच्या समस्यांना, तुमच्या अडचणींना दूर ठेवतं. कुठल्याही प्रकारचं संकट तुमच्यावर येऊ देत नाही. स्वामी भक्तांनो, एक तुम्हाला सत्यकथा सांगतो. एक भक्त होता आणि हा भक्त रोज हा मंत्र जपत राहायचा. संकटाने त्याचं आयुष्य व्यापलं होतं, पण विश्वास कायम होता. आणि रात्री स्वामी समर्थ त्याच्या स्वप्नात आले आणि म्हणाले, अरे मी तुझं संकट उचललं आहे बरं का, तू फक्त माझ्यावर विश्वास ठेव. आणि काही आठवड्यात सगळं बदललं. त्या भक्ताच्या समोरचे सगळे अडथळे दूर झाले, घरातला तणाव नाहीसा झाला, मन हलकं झालं. म्हणून हा मंत्र जपताना फक्त शब्द नाही, तर स्वामी महाराजांवरचा विश्वास, त्यांच्यावरील श्रद्धा आणि भक्तीचा अनुभव लागतो आणि तो आपण जपायला हवा. स्वामी भक्तांनो, हा मंत्र म्हणजे संकटावर अत्यंत रामबाण उपाय आहे. मग ती संकटं शारीरिक संकट असू द्या, त्यामध्ये आजार असेल, थकवा असेल, झोप लागत नसेल, अशांतता असेल किंवा वेगवेगळ्या प्रकारचे शारीरिक आजार असतील, तर हा मंत्र रामबाण उपाय आहे. सोबतच मानसिक संकटही असतात. मग त्यामध्ये नैराश्य असतं, भीती असते, अनिश्चितता असते. या सगळ्या गोष्टी या मंत्राच्या प्रभावामुळं दूर होतात. आणि सगळ्यात महत्त्वाचे प्रश्न असतात आर्थिक संकटं, आणि मग त्या संकटामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे अडथळे असतात. अडकलेले पैसे, द्यायचे पैसे, सावकारीचे पैसे, येणे पैसे आणि पैशाचा मार्ग उपलब्ध न होणे, पैसा नसणे, गरिबी येणे, या अनेक गोष्टी आर्थिक संकटामध्ये येतात. आणि स्वामी महाराजांच्या कृपेमुळं यातून तुम्हाला मार्ग मिळतो. तुमच्या जीवनातील ह्या ज्या आर्थिक अडचणी आहेत, या सगळ्या आर्थिक अडचणी स्वामींचा हा मंत्र जर आपण विश्वास ठेवून श्रद्धेने जपला तर नक्कीच दूर होतात. आणि शंभर टक्के अनेक लोकांनी या मंत्राचा जप करून त्यांच्यासमोरची संकटं दूर केली आहेत. तुम्ही या मार्गाने जाऊ शकता. स्वामी भक्तांनो, हा मंत्र फक्त संकट दूर करणारा नाही, तर जीवन पुन्हा प्रकाशित करणारा आहे. कारण का जीवनामध्ये संकटाने माणूस गंजून जातो, व्यापून जातो, थकून जातो, खचून जातो. परंतु या मंत्राचा जप केल्यानंतर तुमच्या जीवनाला पुन्हा नवी उभारी मिळते, नवीन ऊर्जा तुमच्या अंगामध्ये या मंत्राच्या शक्तीमुळे प्राप्त होऊ शकते. त्यामुळं न विसरता हा मंत्र जपण्याचा प्रयत्न करा. हा मंत्र जपताना मन शांत ठेवायचे, एकाग्र ठेवायचे, डोळे बंद करायचे, एक श्वास घ्यायचा आहे आणि हा मंत्र एकशे आठ वेळा सकाळी किंवा संध्याकाळी जेव्हा केव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तुम्ही हा मंत्र बोलायचा आहे. आणि हा मंत्र बोलताना स्वामी समर्थ महाराजांची प्रतिमा, मानस प्रतिमा आपल्या डोळ्यासमोर आणायची आहे. मंत्र अत्यंत शक्तिशाली आहे, दिव्य आहे, अद्भुत आहे. नक्की जपण्याचा प्रयत्न करा आणि प्रत्येक उच्चारणासोबत तुमच्या आयुष्यातली जी संकटं आहेत ती संकटं हळूहळू दूर चाललेली तुम्हाला जाणवतील. स्वामी समर्थ नेहमी म्हणतात, भक्तांनी माझं नाव घेतलं म्हणजे संकटांचा अंत झाला समजा. त्यामुळं आपण स्वामी समर्थांचं नाव घ्यायचं आहे, या मंत्राचा श्रद्धेने भक्तिभावाने जप करायचा आहे. शंभर टक्के संकटांचा नाश होणार म्हणजे होणारच. तर स्वामी भक्तांनो, जर तुम्हाला हा मंत्र आवडला असेल आणि जर तुम्हाला वाटत असेल की हा भक्तीचा प्रकाश इतरापर्यंतही पोचायला हवा, तर हा व्हिडिओ तुमच्या मित्र आणि कुटुंबासोबत शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून स्वामी समर्थांच्या आशीर्वादाचा प्रसार घराघरात होईल. ओम श्री स्वामी समर्थाय सर्व संकट मोचनाय नमः. जिथेही हा मंत्र वाचतो, जिथेही या मंत्राचा जप होतो, त्या ठिकाणी कधीही संकट टिकत नाही, हे मात्र शंभर टक्के खरं. तर त्यामुळं या मंत्राचा जप नित्यनियमानं सकाळी किंवा संध्याकाळी नक्की करण्याचा प्रयत्न करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.